योगायोग पण असा, त्याच्या साक्षीनं आपण जाहीर केलं. आणि या विशेष अंकातील सर्व लेखक कवींना अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मिळेपर्यंत त्यांची लेखणी तळपत राहो या शुभेच्छा देतो. मी 20 ते 25 मिनिटं किंवा अर्धा तासपर्यंत बोलेन. त्याच्या पुढं जर काही वेळ गेला तर मला थांबवा, कारण एक वेळ आगगाडीला थांबवता येतं, परंतु कवीला थांबवणं फार अवघड असतं. इथल्या पवित्र भूमीला, विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराजांना, सर्व महापुरुषांना, सीमेवरील जवानांना, शेतात राबणाऱ्या शेतकरी राजांना, कामगारांना, गुरुजनांना विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मराठी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर तुकाराम रोमटे सर, मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर देसाई, डॉक्टर नागनाथ वलते, डॉक्टर उमेश शिरसट, प्राध्यापक अनिल पवळ, डॉक्टर कुंडलिक पारधी, विभागातील कर्मचारी सिंधुताई इंगळे, सुभाष वाजे, मुफीज पठाण, आशा मुरकुटे आणि आपल्यातील दुवा सन्माननीय बंडा जोशी सर आणि समोरील सर्व सन्माननीय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना विनम्र अभिवादन करतो. मराठी विभागातील द्वितीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित सदिच्छा समारंभाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. इतका सुंदर असा हा माहोल आहे आणि तुम्हाला पाहून काय वाटतं ते मी सांगतो की एखादी सुंदर अशी बाग आहे, त्या बागेमध्ये वेगवेगळ्या रंगांची, आकाराची, सुगंधांची वेगवेगळी फुलं वाऱ्यावरती मस्तपैकी डोलत आहेत. आणि ती फुलं जर तारुण्यात आली असती ना, तर सेम टू सेम अगदी तुमच्यासारखी दिसली असती. आणि फुलं जर आपल्याला हसताना दिसली असती ना, सेम टू सेम तुमच्यासारखी दिसली असती. मी नेहमी जेव्हा कॉलेजच्या किंवा शाळेच्या कार्यक्रमासाठी जातो ना, तेव्हा मला या ओळी कायम आठवतात की एक मित्र मला अनिल कपूर म्हटला, दुसरा माधुरी दीक्षित म्हटला. त्यावेळेस हे फार टॉपला होते. एक मित्र मला अनिल कपूर म्हटला, दुसरा माधुरी दीक्षित म्हटला, पहिला मित्र म्हटला तू अनिल कपूर सारखा बोल्ड वाटतो. आता तुम्ही माझ्याकडे पाहताय, अजूनही मी इतका गोंडस दिसतोय, तर कॉलेजमध्ये असताना केवढा गोंडस दिसत असेल विचार करा. एक मित्र मला अनिल कपूर म्हटला, दुसरा माधुरी दीक्षित म्हटला. पहिला मित्र म्हटला तू अनिल कपूर सारखा गोल्ड वाटतो, दुसरा मित्र म्हटला तू माधुरी दीक्षित सारखा बोल्ड वाटतो. त्यांनी माझा अभिप्राय विचारला. मी काय केलं, अनिल कपूरमधलं कपूर काढलं, माधुरी दीक्षितमधलं माधुरी काढलं, उरलेले नावं एकत्र जोडून अनिल दीक्षित नाव ठेवलं. किती सगळेजण गोड हसताय आणि हसताना किती गोड दिसताय, सुंदर दिसताय. खरं तर माणूस आहे ना, पॉशपैकी कपडे घातल्यावरती किंवा छानपैकी मेकअप घातल्यावरती सुंदर दिसत नाही, तर जेव्हा तो हसतो ना तेव्हा तो सर्वात सुंदर दिसतो. आणि असे सुंदर चेहरे बघण्याचं भाग्य मला आज लाभतंय तुमच्यामुळे. जेव्हापासून मी या कवी संमेलनाला जातोय ना, तेव्हा पुढच्या ओळी मी कायम ऐकत आलोय की जेव्हा धरणी दुभंगते तेव्हा एखादी कथा जन्माला येते. जेव्हा धरणी दुभंगते तेव्हा एखादी कथा जन्माला येते. जेव्हा आभाळ कोसळतं तेव्हा एखादी कादंबरी जन्माला येते. पण जेव्हा काळीज फाटतं ना काळीज, तेव्हाच कविता जन्माला येते.
कविता जन्माला
त्यामुळं सगळे कवी हे फाटक्या काळजाचे असतात. पण समाज एकसंध व्हावा, समाज सुंदर व्हावा म्हणून त्यांनी स्वतःहून स्वतःची अशी अवस्था करून घेतलेली असते. पण कवी जरी फाटक्या काळजाचे असले ना, तरी एका खिशात अंबानी आणि दुसऱ्या खिशात अदानी घेऊन फिरतील इतके ते मनाने आणि शब्दांनी श्रीमंत असतात. सध्या कवितांना अच्छे दिन आलेले आहेत, इतर गोष्टींना आलेत की नाही ते माहिती नाही आपल्याला. त्याच्यामुळे कवितांचे कार्यक्रम हल्ली फार जास्त होत आहेत. पण पूर्वी असं नव्हतं. कवी म्हटला की लोक धसका घ्यायचे. कवी जर पुढून येताना दिसला की लोक वेगळ्या मार्गाने जायचे. पण आता तसं काय राहिलं नाही.